राष्ट्रीय लिंगायत संघ भारत यांच्या वतीने सोलापूर येथे दिनांक तेवीस रविवार वधूवर पालक सूचक मेळावा आपण आयोजित केला आहे हा मेळावा डॉक्टर निर्मलकुमार पडकुले सभागृह येथे दुपारी अकरा ते चार ह्या वेळेत होणार असून या, या मेळाव्यामध्ये लिंगायत समाजातील सर्वच पोट जातींचा समावेश आहे यामध्ये उच्च शिक्षित अपंग वि वधूर अशा सर्वच लोकांचा सहभाग इथं होणार आहे आणि या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा वधूर मेळावा आम्ही मोफत घेणार आहोत त्या मेळाव्यामध्ये एक रुपयाही कुणाकडून घेतला जाणार नाही आणि याची सगळी नोंदणी बसवा मॅट्रोमनी ही वेबसाईट आपण काढलेली आहे त्या वेबसाईटवर डायरेक्ट करून घेऊन गुगलच्या माध्यमातून ह्या वधूवरांचा वरांचा सर्वांना आपल्या मोबाईलमध्ये म्हणजे आपल्या हातामध्ये बघायला मिळणार आहे गेली बारा ते तेरा वर्ष आम्ही मेळावे घेत असतो हा मेळावा सोलापूरमध्ये आपण प्रथमच घेत आहोत तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्वच वधू आणि वरांना माझी विनंती आहे की तेवीस तारखेला आपण त्या मेळाव्याला हजर राहून आपली नोंदणी करावी व आपल्या पुढील आयुष्यासाठी जो योग्य जोडीदार आहे तो निवडावा এটিচ বি করুন থামতো জয়িন জয় মহারাষ্ট্র